भगूरमध्ये विश्वकर्मा समाज बांधवांच्या वतीनं श्री भगवान विश्वकर्मा जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सालाबादप्रमाणे यावर्षी 22 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 10 ते 11 वाजेपर्यंत संपत सूर्यवंशी यांच्या हस्ते विश्वकर्मा देवतेचं अभिषेक करण्यात आला. त्यानंतर दिलीप जगताप यांच्या हस्ते सत्यनारायणाची पूजन करण्यात आलं. त्यानंतर 4 ते 6 दरम्यान महिला मंडळाकडून हरिपाठ करण्यात आला. यामध्ये मीराबाई राजगुरू, निर्मला भागवत, मीराबाई देशमुख, जयश्री गोसावी, लक्ष्मीबाई सूर्यवंशी, हिराबाई व्यवहारे, मीराबाई वराडे आदी महिलांनी हरिपाठ करण्यात आला. महाआरती माननीय एकनाथराव शेट्टे, प्रकाश खैरनार, कर्नल मच्छिंद्र शिरसाट, अरुण भालेराव, मंडळाचे अध्यक्ष नामदेवराव करंजकर, मोहन खैरनार, विशाल सिरसाट, संतोष घुमरे, महेश करंजकर, शरद करंजकर, श्याम करंजकर, अशोक राजगुरू, दिलीप जगताप, दिनेश करंजे, शरद कदम, गणेश राजगुरू, बाळासाहेब शिंदे, श्रीकांत बोराडे, कैलास खैरनार, किरण दिवेकर आदी समाजबांधव व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. त्यानंतर महाआरती व महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रतिनिधी बाळासाहेब शिंदे, KVR news 24 तास.